हे पुस्तक कुणी वाचावं? तसं तर हे पुस्तक प्रत्येकाने वाचलंच पाहिजे, पण जर तुम्ही एक वर्किंग वुमन असाल, पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ बॅलन्स करताना तुम्हाला कसरत करावी लागत असेल किंवा ते कसं बॅलन्स करायचं हे तुम्हाला शिकायचं असेल तर हे पुस्तक तुम्ही नक्की आवर्जून वाचा. वेळेचं आणि करिअरचं प्री प्लॅनिंग म्हणजे एक वर्षानंतर तुम्ही काय करणार आहात याचा प्लॅन तुमच्याकडे आजच रेडी असायला हवा किंवा त्यासाठी तुम्ही आजपासूनच तयारी केली पाहिजे. राहुल द्रविड हे जेव्हा लहान होते तेव्हा ते घरात क्रिकेटची प्रॅक्टिस करायचे. त्यावेळी अनेक वस्तू फुटायच्या, भिंतींना खड्डे पडायचे, तडे जायचे. पण त्यावेळेस त्यांच्या आई वडिलांनी कधीही त्यांना असं म्हटलं नाही की तू घराच्या बाहेर खेळ.
If he wasn't. Oh, that's high again. But Dravid.
अपयशाकडे आपण कोणत्या नजरेतून बघतो यावरच आपल्या यशाचा मार्ग ठरलेला असतो, कारण अपयश हीच यशाची पहिली पायरी असते. याचीच प्रचिती देणारी एका छोट्याशा मुलीच्या जिद्दीची गोष्ट. साधारण एकोणीसशे पंचावन्न ते साठचा तो काळ. पुष्पा नावाची मुलगी, चित्रकला ही तिला जन्मजात देणगी मिळालेली होती. कदाचित तिच्या घरातील पहिली आणि एकटीच चित्रकार. चित्रकलेची आवड जोपासत असताना अवघ्या चौदाव्या पंधराव्या वर्षी एक गोष्ट घडली. एका लग्न घरी नवरदेव आणि दोन तीन लोकांना जेवायला वाढायचं होतं. त्यांच्या ताटाभोवती रांगोळी काढायची होती. पुष्पा आणि आणखी एक दोन मुली रांगोळी मन लावून काढत होत्या. पुष्पाने खूपच सुरेख रांगोळी काढली होती, त्यामुळे तिला खात्री होती की तिच्याच रांगोळीवर नवरदेवाचं ताट ठेवलं जाईल. पण घडलं भलतंच. एका मुलीने तिच्या बहिणीने काढलेल्या रांगोळीवर नवरदेवाचं ताट ठेवलं. त्या मुलीला जाब विचारला गेला तेव्हा तिने सांगितलं की तिच्या बहिणीने ड्रॉइंगचं शिक्षण घेऊन I J D पूर्ण केले, त्यामुळे तिचं ज्ञान नक्कीच जास्त आहे. हे ऐकून पुष्पाचं मन खट्टू झालं. आपण ड्रॉइंगचं शिक्षण घेतलेलं नाही म्हणून आपल्या कलेला योग्य तो मान मिळाला नाही. रांगोळीची निवड करणाऱ्या बाईने आपल्या रांगोळीकडे साधं ढुंकूनही बघितलं नाही. ही गोष्ट पुष्पाच्या मनाला खूप लागली आणि तिने ठरवलं की आपण ड्रॉइंगचं शिक्षण घ्यायचं. आणि सुरू झाला प्रवास चित्रकलेचा, एका जगावेगळ्या चित्रकाराचा. खरं तर पंचावन्न साठच्या काळात हे सोपं नव्हतं, पण त्या मुलीची जिद्द खूप मोठी होती. जिद्दीने फक्त चित्रकलाच नाही तर शिल्पकला सुद्धा तिने अवगत केली आणि इतकंच नाही तर त्यानंतर अनेक विक्रम तिने आपल्या नावावर केले. बंगलोरच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर कर्नाटकातील बावीस क्रिकेटर्सची उठाव शिल्पे असलेलं भित्तिशिल्प साकारून मुलानं गाजवलेलं मैदान स्वतःच्या कलेनं गाजवणारी कदाचित जगातील एकमेव ठरेल अशी अपूर्व शिल्पकार चित्रकार आई होण्याचा मान त्यांनी मिळवला. एवढंच नाही तर संपूर्ण मध्य प्रदेशातून एकाच वेळी M A with fine arts आणि नॅशनल डिप्लोमा पूर्ण करणारी पहिली विद्यार्थिनी त्या ठरल्या. ख्यातनाम चित्रकार, शिल्पकार आणि बंगलोर युनिव्हर्सिटीतील स्थापत्य कला विभागात तीस वर्षाहून अधिक काळ प्राध्यापकी केलेल्या विद्यासंपन्न कलाकार म्हणून त्या नावारूपास आल्या. मी बोलतीये विश्वविख्यात क्रिकेटपटू पद्मभूषण राहुल द्रविड आणि कॉग्निझंट कंपनीतील उच्चपदस्थ अधिकारी विजय द्रविड यांच्या मातोश्री म्हणजे डॉक्टर पुष्पा शरद द्रविड यांच्याबद्दल. त्यांच्या जीवनाचा प्रेरणादायी प्रवास म्हणजे कॅनव्हास ते वॉल आणि याच पुस्तकाचा मी रिव्ह्यू करणार आहे. एक छोटीशी विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजचा व्हिडिओ किंवा हे पुस्तक असं आहे की यातून तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. पण त्यापूर्वी नमस्कार, मी sadhanakaspate mahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaमध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचं पुस्तक आहे कॅनव्हास ते वॉल. या पुस्तकाच्या लेखिका आहेत शर्मिला पटवर्धन. पुस्तकाचे प्रकाशक आहेत बुकगंगा प्रकाशन. डॉक्टर पुष्पा शरद द्रविड यांचं हे आत्मचरित्र आहे. मी प्रामाणिकपणे सांगते की मी आजवर जेवढेही आत्मचरित्र वाचले त्यातील सगळ्यात बेस्ट आणि प्रेरणादायी जर कुठलं पुस्तक असेल तर हे आहे. हे पुस्तक त्या मित्रासारखं आहे ज्याची साथ आपल्याला नेहमी आणि शेवटपर्यंत हवी हवीशी वाटते. कारण हे पुस्तक एकदा वाचून मन भरत नाही, पुन्हा पुन्हा सतत वाचावंसं वाटतं. हे वाचल्यानंतर एक वेगळंच समाधान आपल्या मनाला मिळतं. पुष्पा शरद द्रविड हे त्यांचं सासरचं नाव आहे. त्यांचं माहेरचं नाव आहे पुष्पा बाळकृष्ण काळे. त्यांचा जन्म तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी इंदोरमध्ये झाला. त्यांचे वडील डॉक्टर बाळकृष्ण काळे हे एक मानसोपचार तज्ज्ञ होते, तर त्यांच्या आई म्हणजे मनोरमाबाई काळे या गृहिणी होत्या. पुष्पा यांना तीन भाऊ होते. या काळे कुटुंबाची सर्वात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे पुष्पा या मुलगी असून सुद्धा त्यांना त्यांची आवड जपण्याचं आणि त्यात शिक्षण घेण्याचं स्वातंत्र्य या कुटुंबाने त्या काळात त्यांना दिलं. ही जी काळाच्या पुढची वैचारिक प्रगल्भता आहे ती खूप शिकण्यासारखी आहे. आणि फक्त एवढंच नाही तर त्यांचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी घरातील प्रत्येक व्यक्तीने, मेंबरने ज्या लेवलला जाऊन त्यांना सपोर्ट केलेला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. पुस्तकातला एक छोटासा किस्सा सांगते ज्यातून दिसून येईल की या काळे कुटुंबाचं नेमकं बॉन्डिंग कसं होतं. जबलपूरला पावसाने खूप असं पाणी साचलेलं होतं, म्हणजे थोडंसं पूरजन्य परिस्थिती आपण असं म्हणू शकतो. तर त्या पाण्यामध्ये बांबूचे मुळापासून उखडले गेलेले तुकडे वाहत आले होते आणि त्यातला एक जो तुकडा होता तो पक्षाच्या आकारासारखा दिसला. तर त्यांच्या भावाने असा विचार केला की आपल्या बहिणीला हा लाकडाचा पक्षासारखा दिसणारा तुकडा पेंटिंग करण्यासाठी नक्कीच आवडेल आणि उपयोगी पडेल, म्हणून त्यांनी त्या पाण्यात उडी मारली आणि पोहत जाऊन तो लाकडी तुकडा ते घेऊन आले आणि भाऊबीजेला ओवाळणीसोबत तो तुकडा त्यांनी बहिणीला भेट दिला. म्हणजे हे नात्यातलं काय लेवलचं समर्पण आहे, म्हणजे एका भावाने आपल्या बहिणीचा इतका सखोल विचार करणं, तिच्या आवडीनिवडीचा विचार करणं, तिच्या कलेचा, तिच्या स्वप्नांचा विचार करणं आणि तिला तिच्या स्वप्नाच्या जवळ घेऊन जाणाऱ्या प्रत्येक पायरीचा विचार करणं आणि आपल्याकडून त्यासाठी कशी मदत होईल हा विचार करणं हे मला खूप भारी वाटलं. या काळे कुटुंबामध्ये एक वेगळंच डीप लेवलचं कनेक्शन, म्युच्युअल अंडरस्टँडिंग, एकमेकांप्रतीचा आदर, प्रेम हे सगळं भरभरून आहे हे वाचताना दिसून येतं. पुष्पा यांना त्यांच्या आई वडिलांनी दिलेले संस्कार त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलांमध्ये म्हणजे राहुल द्रविड आणि विजय द्रविड यांच्यामध्ये रुजवले आणि कदाचित म्हणूनच यशाच्या प्रसिद्धीच्या शिखरावर असूनही त्या दोघांचे पाय आजही जमिनीवरच आहेत. यावरूनच दिसून येतं की ते आजही साधी राहणी आणि उच्च विचारसरणी फॉलो करतात. सौ पुष्पा द्रविड यांनी आपलं घर, संसार, मुलं सांभाळत असताना कुठेही आपलं करिअर कॉम्प्रोमाइज केलं नाही. पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ दोन्ही त्यांनी अतिशय व्यवस्थितपणे पार पाडलं. पण ते त्यांनी कसं पार पाडलं हे वाचणं इंटरेस्टिंग आहे. त्यासाठी तुम्हाला पुस्तकच वाचावं लागेल. त्यांचं टाइम मॅनेजमेंट एकदम जबरदस्त होतं. घर, संसार, मुलांचं सगळं सांभाळून त्या कॉलेजला जायच्या, प्राध्यापिका म्हणून तिथे दिवसभर शिकवायच्या, घरी परत आल्यानंतर चित्र काढायच्या, शिल्प साकारायच्या. मुलांच्या शाळेतील कार्यक्रम असोत, पॅरेंट्स मीटिंग्स असतील किंवा नातेवाईकांचे कार्यक्रम असतील, सगळं त्या व्यवस्थित मॅनेज करायच्या. त्यांची ही जिद्द, तत्वनिष्ठ स्वभाव आणि कामाप्रतीची निष्ठा हे सगळं वाखाणण्याजोगं आहे. एक सामान्य मुलगी ते एक असामान्य कलाकार इथपर्यंतचा जो त्यांचा पूर्ण प्रवास आहे, हे जे आत्मचरित्र आहे ते खरंच खूप प्रेरणादायी आहे, वाचण्यासारखं आहे. एखाद्या स्त्रीने जर ठरवलं तर ती काय करू शकते याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे कॅनव्हास ते वॉल. राहुल द्रविड सरांची तर मी लहानपणापासूनच फॅन आहे, कारण त्यांच्यामुळेच मला क्रिकेट आवडायला लागलं आणि क्रिकेट मी बघायला सुरुवात केली. पण हे पुस्तक वाचल्यापासून मी पुष्पा मॅमची सुद्धा खूप मोठी फॅन झाली आहे आणि एक स्त्री म्हणून माझ्या मनात एक इच्छा निर्माण झालेली आहे की आयुष्यात एकदा तरी त्यांना प्रत्यक्षात भेटण्याचा योग यावा, त्यांच्या पेंटिंग्स प्रत्यक्षात बघायला मिळाव्यात. मला खात्री आहे की एक दिवस ही इच्छा नक्कीच पूर्ण होईल. आता आपण वळूया पुस्तकाच्या लेखिकेकडे. या पुस्तकाच्या लेखिकेचं म्हणजे शर्मिला पटवर्धन यांचं खूप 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 कौतुक, कारण हे आत्मचरित्र त्यांनी प्रचंड ताकदीनं उभं केलेलं आहे. पुस्तकाची भाषा अतिशय साधी, सोपी, ओघवती आणि प्रभावशाली आहे. पुस्तकातील कुठलेही प्रसंग अलंकारिक भाषा वापरून रंगवण्यात आलेले नाहीत. पुस्तकाची भाषा जरी सोपी असली तरीही पुस्तकावरची पकड कुठेही ढिली होत नाही. पुस्तक वाचकाला शेवटपर्यंत बांधून ठेवतं. हे पुस्तक कुणी वाचावं? तसं तर हे पुस्तक प्रत्येकाने वाचलंच पाहिजे, पण जर तुम्ही एक वर्किंग वुमन असाल, पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ बॅलन्स करताना तुम्हाला कसरत करावी लागत असेल किंवा ते कसं बॅलन्स करायचं हे तुम्हाला शिकायचं असेल तर हे पुस्तक तुम्ही नक्की आवर्जून वाचा.
प्रत्येक ती स्त्री जिला मुलांसोबतच स्वतःची एक स्वतंत्र ओळख निर्माण करायची आहे, तिने हे पुस्तक नक्की वाचायला हवं. प्रत्येक ते आई वडील ज्यांना एक उत्तम पॅरेंट व्हायचं आहे, ज्यांना आपल्या मुलांना चांगले संस्कार द्यायचे आहेत, त्या प्रत्येकाने हे पुस्तक वाचायलाच हवं. प्रत्येक ती व्यक्ती ज्याचं काहीतरी स्वप्न आहे, ज्यांना आयुष्याची जीवनाची मूल्य जाणून घ्यायची आहेत, त्या प्रत्येकाने हे पुस्तक वाचायलाच हवं. हे पुस्तक वाचणाऱ्या प्रत्येकाला यातून काय शिकायला मिळेल? खूप काही शिकायला मिळेल. नंबर एक, कुटुंब कसं असावं, नाती कशी असावीत, नवरा बायकोचं एकमेकांशी नातं कसं असावं, आई वडिलांचं मुलांशी नातं कसं असावं, बहीण भावांचं एकमेकांशी कसं नातं असावं, हे सगळं यातून शिकायला मिळेल. नंबर दोन, आपल्या कामाप्रती कशी निष्ठा हवी हे या पुस्तकातून शिकायला मिळेल. नंबर तीन, माणसाने वॉकिंग the talk असावं, म्हणजे आपण जे बोलतो त्याच पद्धतीनं आपलं वागणं असावं, हे यातून शिकायला मिळतं. नंबर चार, आपल्या कामाबद्दल आणि आपल्या मुलांबद्दल चार चौघात काय बोलायला नको हे या पुस्तकातून शिकायला मिळतं. नंबर पाच, पालकांनी मुलांच्या बाबतीत काय टाळलं पाहिजे, जर एकापेक्षा जास्त मुलं असतील तर त्या दोन्ही मुलांना कशी समान वागणूक दिली पाहिजे हे यातून शिकायला मिळतं. उत्तम पालक होण्यासाठी छान छान सल्ले आणि छोटे छोटे धडे यातून शिकायला मिळतात. त्यातलंच एक छोटंसं उदाहरण जे पुस्तकात आहे ते मला इथे सांगायला आवडेल. राहुल द्रविड हे जेव्हा लहान होते तेव्हा ते घरात क्रिकेटची प्रॅक्टिस करायचे. त्यावेळी अनेक वस्तू फुटायच्या, भिंतींना खड्डे पडायचे, तडे जायचे. पण त्यावेळेस त्यांच्या आई वडिलांनी कधीही त्यांना असं म्हटलं नाही की तू घराच्या बाहेर खेळ. या उलट वस्तू उचलून इतर ठिकाणी ठेवण्याचा पर्याय त्यांनी निवडला, कारण त्यांचं म्हणणं असं होतं की मुलांना खेळणी आणि स्वातंत्र्य भरपूर प्रमाणात द्यायचं, कारण यामुळेच पुढे मुलं सृजनशील होण्यात मदत होते. आणि या अशा वातावरणामुळेच तर राहुल द्रविड घडू शकले. यातून हे शिकायला मिळतं की बेस्ट पॅरेंटिंग म्हणजे काय. नंबर सहा, माणसाने कसं असावं, त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये कुठले पैलू असावेत, त्याची सामाजिक आणि राष्ट्रीय भावना कशी असावी हे सुद्धा यातून शिकायला मिळतं. आणि शेवटचं आणि सर्वात महत्वाचं नंबर सात, वेळेचं आणि करिअरचं प्री प्लॅनिंग. म्हणजे एक वर्षानंतर तुम्ही काय करणार आहात याचा प्लॅन तुमच्याकडे आजच रेडी असायला हवा किंवा त्यासाठी तुम्ही आजपासूनच तयारी केली पाहिजे. याचंच उत्तम आणि छोटंसं उदाहरण म्हणजे पुष्पा मॅमला एक वर्षानंतर कुठल्या आर्ट गॅलरीमध्ये स्वतःच्या पेंटिंगचं प्रदर्शन भरवायचं आहे याचं बुकिंग सुद्धा त्यांनी एक वर्ष आधीच करून ठेवलेलं असायचं. तिथे ज्या ज्या पेंटिंग्स प्रदर्शनात लावल्या जाणार आहेत त्या त्या प्रदर्शनाची तारीख येण्याच्या एक महिना आधीच सगळं त्या रेडी करून ठेवायच्या. तर हे जे वेळेचं नियोजन आहे आणि करिअरचं जे प्री प्लॅनिंग आहे हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे, जे या पुस्तकातून आपल्याला शिकायला मिळतं.
तर हे होतं पुस्तक. हे पुस्तक सगळ्यांनी आवर्जून वाचण्यासारखं आहे. प्रत्येक स्त्रीने तर मस्ट मस्ट वाचलंच पाहिजे. आणि आता एक महत्वाची गोष्ट, हा व्हिडिओ जेही व्यक्ती पाहत आहे, तुमच्या आयुष्यात जेही कुठली महत्वाची स्त्री आहे, मग ती आई असेल, बायको असेल, बहीण असेल, मैत्रीण असेल किंवा काकू, मावशी, आत्या, कुणीही, त्या स्त्रीला हे पुस्तक नक्की भेट द्या. खास महिला दिनाच्या निमित्ताने हे पुस्तक भेट द्या आणि वाचायला सांगा. मला खात्री आहे या पुस्तकाने प्रत्येक स्त्रीला खूप काही शिकायला मिळेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजचं पुस्तक, पुस्तकाचा रिव्ह्यू हे मला नक्की कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त स्त्रियांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. भेटूया लवकर, तोपर्यंत धन्यवाद.